नमस्कार मित्रांनो, तर कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं Satish Gaikar या यूट्यूब चॅनलवर. आज पुन्हा आलो आपण उंबरवेड्याच्या फाटीवर. चला तुम्हाला दाखवतो. ही आहे फाटी. पाऊस पडलेला थोडा, त्याच्यामुळं नरम झाले जरा. यो पैठा, यो बैल आले विलन. गावठी बैल पण आले. कसं आहे बघा. हे त्याच्या मागं पोरा, हे दुसरा पण बैल. आता आलो आपण खालती. ही शर्ती जमल्या ती बैला येतात खालती. रिमरिम पाऊस पडतो, त्याच्यामुळं आता बघूया गाड्या सोडतान का नाही, कारण माती जरा चिकट झाली हो. बैला पलतील का नाही पलतील सांगता नाही येणार. बघूया खालती जाऊन काय त्यांचं ठरतं काय नाही ते समजेल आपल्याला, गाड्या सुटतान का नाही सुटतान त्या. ही बैल येते नाही तर ह्यो गावठी बैल आहे. इकडून बी येतील आता बैला. आता जाऊया तिथं खाली. पहिलीच गाडी सुटणार आहे आता. तो पलीकडचा बैल त्रास देतो जरा. बादशाह बैल आहे, बादशाह अरण्या आणि बादशाह वाड्याचा. अड्ड्यातली पहिलीच गाडी आता सुटणार आहे. आणि आता आला ही पिता रे बघा त्या साईडचा. चाल, सुटली गाडी. हरण्या आणि बादशाह. अड्डा आता परत चालले, पब्लिक पक्की येत चालले, शर्ती बी जमल्यान. ही काय येईल ना, घेन ना भाऊ, बस का. आता ही दुसरी गाडी सुटणार आहे. मागाशी उजवी साईड विन झाली. चला आता बघूया ही पण. वैभ्या, ए वैभ्या, आज अचानक भयानक प्लॅन आमचा इथं यायचा.
लागले लागले का आता?
तो बैल गौरा त्रास देतो बघा. बाबा बाबा यांनी एकट्याने 10 शर्ती सुटल्या असत्या. ही पब्लिक जमा झाले.
जमा आले आणि गाडी काही सुटत नाही.
पण ही गाडी काही सुटत नाही. बघा आरमुठे आहे यो.
शेपा धरून ठेव ना. हा, धरून ठेव ना शेपाशी.
आता गाडी सुटणार आहे त्या साईडला गावठी बैल आहे. ड्रायव्हर बी आपला मित्रच आहे समीर. गावठी बैला डेंजर मान खालती टाकताना नीट सुसाट पलत सुटतान. शंभू आहे शंभू. पलापल ही परत एक गाडी सुटतोय. अंगात पलापल झाली आमची गाडी अंगावर आली तर. चला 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 गाड्या सोडा. चला गेला. चल ही चालली. ही आता पाखऱ्याची शरद येणार आहे आपल्या. अनिलदाचा बैल आहे पाखरे आणि सोन्या. चल पाखऱ्या. 7 ते 8 शर्ती झाली आता इथं. मगाशी उजवी साईडच विन होता मगासपासून.
आम्ही साईड चेंज केलेली आहे.
आता आम्ही साईड चेंज केले. बटू काय बोलशील?
काय नाही, आता बघू साईड चेंज केली काय होतं.
आता बघूया कुठली साईड विन होतं. आता आम्ही साईड केली तर डावी साईड विन झाली. म्हणजे अख्खी जादू आमच्या वे. आम्ही ज्या साईडला उभं राहतो तीच साईड विन होतं. काय बोलशील? आम्ही ज्या साईडला उभं राहतो त्या साईडला सध्या गुलाल भेटतं, म्हणून आम्हाला तुम्ही घेऊन जा. कुठं बघत असाल तुम्ही तर गुडलं घेऊ आम्ही. परत एकदा इथल्या गाडी सुटणार आहे. होय बँक तर डावी साईड लागल, मी सांगता उजवी साईड लागल. बघूया काय होतं आता. आता मग अशी उजवी साईड विन झाली. मी बोललो तशा प्रकारे उजवी साईड विन झाली. होय बी आमचा खोटा ठरला. होय बिया, होय बिया,
आता काय बोलू, काहीच बोलू शकत नाही.
काय बोलशील सांग. वैब्या हरला. आता आमची पार्टी होणार डायरेक्ट चाच्याच्या धाब्यावर. 4 कोंबड्या मागवल्या ना मी, तुम्ही पण या जेवायला. ओव्हरटेक मारली वाटतं तुम्ही. यो फेरा द्यायला घेतले. बाबा बाबा स्पीड बघ ह्यो कसला आहे. बाबा परत एक गाडी आले. त्या साईडला गावठी बैल आहे, ब्लॅक ब्युटी. असला पलतो आणि जिंकला पण तोच. काला बैल होता गावठी, पण फुल धावत. आता परत चाललो आपण खाली सुट्टीच्या इथं. आपली शर्यत जमले चित्तरची, ती बघायला भेटेल आता आपल्याला. बिंजोडला नाव सोडलं होतं आता मगाशी. आता चला आपण जाऊया. लक्षा धामणगावचा. परत एकदा आलो आपण खाली. क्लायमेट बघा तुम्ही कसं झाले, पावसाचं वातावरण झाले. आपली चित्तरची शर्यत जमले, पुढं ती बघायला भेटेल आपल्याला. इथं गाड्या सुटताना तिथं थांबलो आपण, जरा लांबच थांबलो. गाड्या फाकल्या वाट लागतं, पलापल होतो नुसती, त्याच्यामुळं थोडं लांबच थांबायचं आल्यावर, म्हणजे तुम्हाला काही त्रास नाही झाला पाहिजे, नाही तर शर्ती पण बंद होतील तुमच्या, पाठवणार पण नाही घरची कधी. आता बघूया या शर्ती. मोनी आणि चित्तर, आणि त्या साईडला मानकिवलीचा शंकर आणि बादल आहे. चल चित्तर! चल लक्ष. ही पब्लिक बैलांच्या माग. आता चिराडपारचा श्यामा आले. जोडीला कुठला असू?
जोडीला बाजी.
बाजी कुठला?
हेच गावातलं येते.
बाजी आणि श्यामा. चल श्यामा. भरपूर शर्यती बघितल्या, आता चाललो आपण घरी. आपल्या चित्तरची पण गाडी होती, सामना दिला निकाल. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.